नमस्कार सर्वांना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत असतो आणि घटस्थापना झाल्याच्या नंतर आपण अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करत असतो. तर हे कन्यापूजन का करायचं असतं ते सर्वप्रथम आपण बघून घेऊ. प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश आहे, त्यामुळे कन्या नवरात्रीमध्ये मुलींना देवी स्वरूप मानून त्यांचं पूजन केलं जातं. यालाच आपण कन्यापूजन म्हणत असतो. कन्यापूजन केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, दुःख आणि काही जे संकट असतील ते सर्व दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करत असतो. तर काही महिलांना वाटतं आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलंच पाहिजे का? काहींचा असा प्रश्न असतो, आम्ही तर घटस्थापना पण केलेली नाहीये, मग आपण तरी पण कन्यापूजन करायचंच का? जरी आपण घटस्थापना केलेली नसल, जरी आपण अखंड दिवा लावत नसू किंवा असू आणि जरी आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करत असो किंवा नसो, तरी पण आपल्याला या नवरात्रीमध्ये सर्व महिलांना कन्यापूजन करायचंच आहे. कन्यापूजनासाठी आपल्याला 1 ते 10 वर्षांच्या आतील मुलींची गरज असते. हल्ली काय होतं, मुलींना मासिक धर्म लवकर येतो, त्यामुळं 11 वर्षाच्या पुढं नाही, पण मग 1 ते 10 वर्षांच्या मुली आपल्याला गरजेच्या आहेत की ज्या कुमारिका असतात त्या मुली आपल्याला पाहिजे असतात कन्यापूजनासाठी. तर कन्यापूजनासाठी आपण 1, 3, 5, 7 अशा 14, 21 आपल्याला जितक्या मिळतील तितक्या कन्या घेऊ शकतो आपण. कन्यापूजनासाठी आपण एक दिवस अगोदर कन्येच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यायचं असतं की तुम्ही आमच्या घरी कन्यापूजनाला या म्हणून. अशा पद्धतीने आमंत्रण द्यायचं, त्यांना तिथं जाऊन हळदी कुंकू लावायचं आणि मग त्या तिथून त्या आपल्या घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण त्यांचं स्वागत करायचं असतं. तर ते स्वागत आपण घंटानाद करू शकतो किंवा रांगोळी काढू शकतो फुलांच्या पाकळ्यांची आणि मग त्यांचं आपण अशा पद्धतीने स्वागत करायचं असतं. त्या कन्येला आपण आदिमाया आदिशक्ती म्हणून तिचा मानसन्मान करायचा आहे. कधी कधी काय होतं, महिला खूप कन्यांना बोलावतात, एक 10-15 कन्या येतात त्यांच्या घरी आणि काय होऊन जातं, मग एखाद्या मुलीला एक वस्तू द्यायची, दुसऱ्या मुलीला दुसरी वस्तू देत नाही. असं नाही करायचं, सर्व मुलींना सारख्याच वस्तू द्यायच्या.
या आपण 9 कन्या बोलवत असतो कन्यापूजनासाठी, तर त्यातून एक जरी अशी कन्या असती का ती आपल्या घरामध्ये खरंच आपल्या कुळदेवीच्या रूपात येत असते. त्यामुळे कधीच कोणत्याच मुलींमध्ये आपल्याला, कोणत्याच कन्यांमध्ये आपल्याला भेदभाव करायचा नाही. कन्यापूजन झाल्यानंतर आपण कन्या भोजनही करत असतो. तर आपल्या आई भगवतीला खीर अतिशय प्रिय आहे. तर आपण कन्यांना खीर पुरीचा नैवेद्य देऊ शकतो किंवा मग वरण भात भाजी चपाती याचा नैवेद्य दिला तरी चालेल. कधी कधी काय होतं, घाई गडबडीमध्ये आपल्याला वेळ नसला तर आपण त्यांना एखादं फळ, त्यामध्ये केळी येऊ शकते, सफरचंद येतं ते देऊ शकतो किंवा मग दूध देऊ शकतो त्यांना. पण काहीतरी आपल्याला नैवेद्य द्यायचाच असतो. तर नैवेद्य देण्याच्या अगोदर आपल्याला आपली जी कुळदेवी आहे, आपली जिथं आपण घटस्थापना केलेली आहे, तर तिथं आपल्याला देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्या देवीला अगोदर नैवेद्य द्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला कन्येला हळदी कुंकू लावून तिचं पूजन करून आपल्याला मुलींना कन्येंना भोजन द्यायचं असतं. महिलांनी या नवरात्रीला घरामध्ये कन्यापूजन करायचंच आहे. तर काही महिलांना प्रश्न असतो, आता हे कन्यापूजन कधी करायचं? तर कन्यापूजन हे अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीला करत असतात. तर समजा त्या अगोदर पण आपल्या घरामध्ये इतर वेळ जरी घटस्थापनेपासून जरी काही मुली आल्या, आपल्या शेजारच्या मुली म्हणा किंवा काही पाहुण्यांच्या मुली किंवा आपल्या मुलीची एखादी मैत्रीण आली आणि ती जरी आली तरी आपण तिला हळदी कुंकू देऊन तिला काहीतरी घरामध्ये जे आहे ते खाण्यासाठी समजा एखादं फळ देऊ शकतो आपण किंवा काहीतरी खायला द्यायचं, तसं घरी तिला पाठवायचं नाही. अशा पद्धतीने तिची आपण पूजा करू शकतो. आणि मग अष्टमी किंवा नवमीला आपण 9 मुली बोलवायच्या आहेत किंवा 7 नाही मिळाल्या तर 5 किंवा 1 जरी मिळाली तरी पण आपण कन्यापूजन अष्टमी तिथीला किंवा नवमीला करायचंच आहे. आणि कन्यापूजन करताना ते आपण आपल्या घरातच करायचं आहे. पूजन करताना ते आपण आपल्या घरातच करायचं आहे. कधी कधी काय होतं, महिला एखाद्या आपण समजा आपण एखाद्या मैत्रिणीच्या घरी गेलो, तिथं आपली मैत्रीण तिने जर कन्यापूजनासाठी काही कन्या बोलवलेल्या असतात, मग आपण पण काय म्हणतो, मी पण इथंच त्यांना हळदी कुंकू देते आणि कन्यापूजन इथंच करून घेते. तर असं करायचं नाही. आपल्या घरामध्ये एक तरी मुलगी आलीच पाहिजे आणि आपण तिला काहीतरी नैवेद्य दिला पाहिजे. आपली यथाशक्ती आपण तिला ज्या काही वस्तू देणार आहोत त्या आपण द्यायच्याच आहेत आपल्या घरामध्ये. आणि आपली खूप इच्छा आहे 9 मुलींना तरी आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे, तर पण आपल्या घराशेजारी नाही तर आपण त्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथं जर काही मुली असल्या तरी त्यांना पण देऊ शकतो.
कधी कधी काय होतं, अष्टमी तिथीला किंवा नवमी तिथीला आपल्याला कन्या मिळत नाही. मग काही महिलांना काय वाटतं, त्यापेक्षा आपण सुवासिनींनाच घरी बोलवलं तर बरं होईल, कन्या तर काही मिळत नाही येत आपल्याला. पण आपण असं करायचं नाहीये. आपण सुवासिनींना बोलवू शकतो, परंतु या नवरात्रीमध्ये आपल्या ज्या कन्या असतात त्यांच्यामध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात असतं. तर सुवासिनींना बोलवायचं म्हटलं तर आपण एखादी सुवासीन घरी बोलवू शकतो. तिची यथासांग आपली जे शृंगार आहे आपण तिला काही द्यायचा असेल तर तो पण देऊ शकतो, हळदी कुंकू देऊ शकतो. आणि काही आपण तिला समजा आता 9 दिवसांचा उपवास असेल तर आपण तिला काही समजा फराळ वगैरे त्यासाठी बोलू शकतो. परंतु आपल्याला कन्यापूजनच करायचं आहे. सुवासिनी 1-2 जीव घातल्या तर चालतील. आपण स्कंद पुराणामध्ये आपण 1 ते 9 वर्षांच्या मुलींचं कन्यापूजन केल्याच्या नंतर आपल्याला काय काय फळ मिळतं ते सांगितलेलं आहे. तर आता आपण बघून घेऊ काय फळ मिळतं ते. तर 1 वर्षाच्या मुलीचं पूजन जर आपण केलं तर आपल्याला मोक्ष व भोगप्राप्ती होत असते. 2 वर्षांच्या मुलीचं कन्यापूजन, 2 वर्षाच्या कन्येचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला ऐश्वर प्राप्त होत असतं. 3 वर्षांच्या मुलीचं पूजन केल्याच्या नंतर आपल्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही प्राप्ती होत असते. 4 वर्षांची मुलगी ही कल्याणी असते. हिची पूजा केल्याने आपल्याला राजयोग प्राप्त होत असतो. 5 वर्षांची मुलगी ही रोहिणी असते, त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत असते. 6 वर्षांची मुलगी ही काली असते, यामुळे आपल्याला षटकर्म सिद्धी प्राप्त होत असते. 7 वर्षांची मुलगी ही चंडी असते, त्यामुळे आपल्याला राज्यप्राप्ती होत असते. 8 वर्षांची मुलगी ही शांभवी असते, त्यामुळे आपल्याला संपत्ती प्राप्त होत असते. 9 वर्षांची मुलगी ही पृथ्वीरूप असते, त्यामुळे आपल्याला पृथ्वीवर राज्य करायला मिळत असतं. आणि 10 वर्षांची मुलगी ही सुभद्रा असते, त्यामुळे आपल्या मनात सुभद्रा ही आपल्या मनातली सर्व इच्छा पूर्ण करत असते. अशा पद्धतीने आहे 1 ते 10 वर्षांच्या कन्येचं महत्त्व. तर आपण 1 ते 10 वर्षांच्याच कन्यांचं पूजन करणार आहोत. 10 मुली मिळाल्या नाही तरी चालेल, 1 मुलगी मिळाली तरी चालेल, 2, 3 आपल्याला जशा मुली मिळतील त्या पद्धतीने आपण कन्यापूजन करायचं आहे. तर चला मी तुम्हाला आता सांगते आपण कन्यापूजन कसं करणार आहोत ते. तर आता मी काही ज्या वस्तू घेतलेल्या आहेत कन्यापूजनासाठी, तर तुमची जशी यथाशक्ती घ्यायच्या आहेत. आता मी ज्या घेतल्या आहेत त्याच तुम्ही घेतल्या पाहिजे असं काही नाहीये, परंतु आपली प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असते, तर तो तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही घेऊ शकता. भोजनाचं पण तसंच आहे. तुम्हाला जर वाटलं आपल्याला मुलींना भोजन द्यायचं असं आहे तर तुम्ही द्यायचं आहे, नाही तर मग तुम्हाला वाटलं आपल्याला फळ किंवा दूध द्यायचं आहे तरी तुम्ही देऊ शकता, असं आहे ते. तर चला आता आपण बघून घेऊ कन्यापूजन कसं करायचं आहे ते. तर कन्यापूजनासाठी आता बघा मी इथं ताट ठेवलेलं आहे आणि आता मी कन्येचे पाय धुवून घेणार आहे. तर कन्येचे पाय आपण अशा पद्धतीने धुवून घ्यायचे आहे आणि कन्या पाय धुवून झाल्याच्या नंतर जसे दुसऱ्या कापडाने वगैरे नाही पुसायचे आपल्याला, आपल्या पदरानेच पाय पुसून घ्यायचे आहेत. आपण आपल्या घरामध्ये कन्या आलेली आहे म्हणजे आपल्या घरामध्ये आपली आई किंवा आपली साक्षात मध्ये आपल्या घरामध्ये आई तुळजाभवानी आलेली आहे असं आपण मानायचं आहे. त्यामुळे असं पूजा करत आहोत, अशा पद्धतीने करायचं आहे. आता यानंतर आपल्याला कन्येच्या पायावर स्वस्तिक काढून घ्यायची. टिपका द्या तसं नाही करायचं, किंवा तुम्ही एक असं एक टिपका आणि त्याच्या साईडने अशी छोटी छोटी डिझाईन असते बघा, तशी पण काढू शकतो. परंतु स्वस्तिक हे शुभतेचं चिन्ह आहे म्हणून आपण स्वस्तिकच काढून घेतलेली इथं. तुम्ही पण शक्यतो स्वस्तिकच काढा. आपल्या घरामध्ये आलेली आपण असं विचार करत आहोत आता. त्यानंतर आता परत मी आता कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेली, तरी पण मी आता हळदी कुंकू पण वाहून घेत आहे. आता असं झाल्याच्या नंतर आता आपण इथे लावून घेत आहोत हळदी कुंकू. आता मी अशा पद्धतीने हळद कुंकू लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जी देवीची ओढणी आहे, देवीची ओढणी टाकून घ्यायची. काही ठिकाणी याला चुनरी पण म्हणतात. तर हे मी अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे. आणि देवीला गजरा अत्यंत प्रिय आहे. गजरा म्हणा किंवा वेणी जी असती ती देवीला खूप प्रिय असते, ती आपण मुलींना कन्येला देणार आहोत. आता सांग आहे हे सर्व आपल्या मनाची इच्छा आहे, आपण काय देणार आहोत कन्येला. तर बघा मी इथं एक ड्रेस आहे, हा ड्रेस दिलेला आहे. जशी इच्छा आहे तसं तुम्ही देऊ शकता. हे बघा मी इथं देवीला मेहंदी किंवा ज्या आपल्या शृंगाराच्या वस्तू ते आपण देणार आहोत. मग मी इथं बघा आता मेहंदीचा कोन दिलेला आहे, इथे एक ब्रेसलेट आहे ते पण दिलेलं आहे, लिपस्टिक आहे ती दिलेली आहे, नेल पेंट आहे ती पण दिलेली आहे. आणि असं काही मुलींच्या आवडीच्या वस्तू आपल्याला द्यायच्या, आपल्याला काय आवडतं ते आपण बघायचं नाही, मुलींना काय आवडतं ते आपण बघणार आहे. मग आता मी अशा पद्धतीने दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात जरी 9 मुली आल्या तरी 9 मुलींचा म्हणजे 9 मुलींना आपण या सर्व वस्तू देणार आहोत आणि त्यातील एका मुलीला आपण श्रीफळ देणार आहोत. श्रीफळ आणि मी आता याच्यावर आपल्या येता सांगा आपण 11 रुपये देऊ शकतो, 21 रुपये देऊ शकतो. येता सांगा आपल्याला किती दक्षिणा द्यायची आहे त्या पद्धतीने आपण दक्षिणा देणार आहोत. असं अशा पद्धतीने आपण दक्षिणा पण द्यायची आहे आणि त्यावर एक फूल ठेवलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं शृंगाराचं सामान आपल्या घरातील कन्येला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघितलं आहे आपण कन्यापूजन. तुम्ही पण अशाच पद्धतीने करा आणि नैवेद्य पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही फळाचा आणि दुधाचा दिला तरी पण चालेल. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेला आहे. तुमची इच्छा, तुम्हाला मुलींना काय द्यायचं आहे, शक्यतो मुलींना आवडणाऱ्या वस्तूच द्यायच्या. आपल्याला काय आवडतं ते महत्त्वाचं नाही आहे, कन्यांना काय आवडतं ते महत्त्वाचं आहे. लहान मुलींना क्लिप, रुमाल, मेहंदीचा कोन, आपले प्लास्टिकचे गजरे मिळतात बाजारामध्ये, ते अशा वस्तू खूप आवडतात, तर त्याच देणार आहोत आपण. किंवा मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही शाळेच्या वस्तू पण देऊ शकता त्यांना, किंवा बिस्किट पुडे ते पण देऊ शकता. समजा आपण बाजारातून स्केच पेनचा बॉक्स आणला, तो पण मुलींना आवडेल, त्यांना तो उपयोगी येईल, अशा वस्तू आपण देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण कन्यापूजन केलेलं आहे. तर कन्यापूजनाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.